धनंजय जयराम देसाई यांच्या पौड पुणे येथील घरावरती विलास परमार या नावाच्या व्यक्तीने 30 ते 40 गुंड घेऊन भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून हिंदू राष्ट्र सेना प्रमुख कराड तालुका अध्यक्ष पांडुरंग डोलारे यांच्या नेतृत्वाखाली सर्व हिंदुत्ववादी संघटना व सकल हिंदू समाज सोबते श्री दत्त चौक कराड ते तहसीलदार कार्यालय कराड पायी जात तहसीलदार यांना झालेल्या प्रकाराची माहिती देत SIT तपास व असा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून धनंजय देसाई व त्यांच्या परिवाराला पोलीस संरक्षण मिळण्याबाबत निवेदन सकल हिंदू समाजाकडून देण्यात आले.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदुराष्ट्र. 3 तारखेला झालेल्या भ्याड हल्ल्या निषेधार्थ आज आपण सकल हिंदू समाज व हिंदू राष्ट्र सेना आज कराड या तालुक्यावरती शिवतीर्थावरती जमलेलो आहोत. तहसीलदार कार्यालयावरती आपण निवेदन देण्यासाठी आज इथे निवेदन देऊन आलेलो आहोत. तर 3/10/2025 रोजी आपले हिंदू धर्माचे गुरुवर्य हिंदू तेज धर्मधुरंधर धनंजयभाई देसाई यांच्या घरावरती म्हणजे आपल्या हिंदूगडावरती जो भ्याड हल्ला झाला, जो भ्याड हल्ला करणारा विलास परमार नावाचा एक जिहादी वृत्तीचा व नालायक वृत्तीचा माणूस असून त्यानं 30 ते 40 गुंड घेऊन आपल्या धनंजयभाईंच्या हिंदूगडावरती मोडतोड करून काही जिहादी वृत्तीचे वर्तणूक केले. त्या निषेधार्थ आज आपण तहसीलदार कार्यालयावरती हा मोर्चा चालवला आहे आणि निवेदन दिले आहे. तरी येत्या काळात असं कुणी आपल्या धर्माविषयी किंवा हिंदूगडावरती कोण अन्याय करेल त्याला सकल हिंदू समाज व हिंदू राष्ट्र सेना त्याच प्रत्युत्तर त्याच रित्या देण्यात येईल. तर माझं एक शासनाला व सरकारला आव्हान आहे की ह्यात सखोल चौकशी करून SIT नेमून याच्यावर चौकशी झाली पाहिजे व धनंजयभाई यांच्या घराला व त्यांना शासकीय संरक्षण मिळावं हे शासनाला मी आव्हान करतोय.
जय शिवराय, जय शंभूराजे. 3 तारखेला पुणे येथील धनंजयभाई देसाई यांच्या घरावर जो भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज कराड यांच्यातर्फे आज तहसीलदार कचेरी येथे आम्ही निवेदन देऊन या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करून धनंजय देसाई भाईंच्या घराला शासकीय प्रोटेक्शन मिळावं, पोलीस प्रोटेक्शन मिळावं व या भ्याड हल्ल्याची SIT चौकशी करून दोषीवर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही निषेध कराड शहर शिवतीर्थ कराड दत्त चौक येथे जमलेलो आहे. तरी या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.